5, 4, 3, 2, 1.
मालेगाव तालुक्यातील आघार खुर्द, चिंचावड ढवळेश्वर, आघार बुद्रुक, गिरणा नदी पात्रात सिंध्देश्वर मंदिर येथे महाप्रसाद व अन्नदान कार्यक्रम संपन्न. मालेगाव आघार, आज दिनांक 9 मार्च शनिवार रोजी यात्रेनिमित्त रामेश्वर महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले. अन्नदान महाप्रसाद कैलासवासी दत्तू बाळा मोरे यांच्या स्मरणार्थ मोरे परिवार आघार खुर्द, मोरे वस्ती यांच्याकडून महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. दौलत अण्णा मोरे व मोरे परिवार यांनी महाअन्नदान केले. सिद्धेश्वर मंदिर कमिटी यांनी अन्नदान महाप्रसाद वेळी विशेष लक्ष देऊन कार्यक्रम पार पाडला. काल्याचे कीर्तन प्रसंगी सत्कार करून काल्याची दहीहंडी फोडून त्यातला प्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रमाला आघार खुर्द, चिंचावड, आघार बुद्रुक, ढवळेश्वर परिसरातील असंख्य भक्त महिला व पुरुष उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही सर्व उपस्थित आहात. पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे धन्यवाद. सर्वात महत्वाची गोष्ट, हस्तो पवित्र यदि दान पुण्यम, पादो पवित्र यदि तीर्थ यात्रा, कंठो पवित्र यदि नामघोष, हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा. हात दिले देवानं कशा करता? पण दान धर्म करण्याकरता. दादा, एवढा मोठा उत्सव एकट्याचा खेळ नाही, म्हणून आपला सर्वांचा हातभार लागतो. पण खरं सांगू का, अशा उत्सवामध्ये जी मोठमोठी दान करतात ना, माझ्या भाषेत त्यांना आपण वानर म्हणतो. काय म्हणतो? वानर म्हणजे माकड नाही बरं, वा नर वानर. जे मोठमोठं दान करतात ते वानर. आणि मोठमोठं दान करणाऱ्या लोकांमुळेच हा उत्सव आहे. ती लोक आहेत म्हणून हा उत्सव चालू आहे. आणि असेच आजचे जे अन्नदाते आहेत, शरीभक्त पारायण परमपूज्य आदरणीय परमार्थ प्रेमी दौलत अण्णा असतील, त्यांचा समस्त परिवार असेल, या सर्वांच्या प्रयत्नानं, या सर्वांच्या सहकार्यानं आज सर्वांना या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था आहे. एवढ्या लोकांना महाप्रसाद मी बघितलं, इथून त्यांचं घर जवळजवळ 3-4 किलोमीटर असेल. मळ्यात स्वयंपाक करून बाकीचं सर्व रेडी करून इकडे आणणं आणि एवढ्या लोकांना जेवू घालणं, आपल्याकडे दोन पाहुणे आले तरी गडबड होणं. खरंच ही भगवंतानं दिलेली, भगवंतानं केलेली त्यांच्यावर कृपा आहे आणि सद्बुद्धी आहे, म्हणून एवढी मोठी पंगत आहे. आणि म्हणून आमच्या अन्नाला काहीच कमी नाही दादा. म्हणून कधीतरी देवाच्या नावानं दान धर्म करा. कारण मी नेहमी सांगतो, देवाची प्रतिज्ञा आहे, तू मेरे लिए 1 रुपया खर्चा करके तो देख, तेरे लिए कुबेर के भंडार ना खोल दूं तो कहना. बस देवा करता करा. अण्णांचा समस्त परिवार आज या ठिकाणी, आमचे योगेश दादा सुद्धा नाशिकवरनं परिवार त्यांचा आलेला आहे. पुनश्च एकदा सर्वांचे या ठिकाणी आभार. महाप्रसाद सर्वांकरताय. सर्वात महत्वाची सूचना, माफ करा नाना दादा, काल रात्री मी कीर्तनात विसरलो घाईघाईत, पण सर्वात महत्वाची गोष्ट, प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडनं देवाची सेवा व्हावी, देवाची सेवा, देवाची भक्ती आपल्याकडनं व्हावी. देवाची भक्ती करायची असेल, सेवा करायची असेल, कशा पद्धतीनं अनेक प्रकारे आपल्याला करता येते. सध्या भारतभर एका गोष्टीनं सर्वात जास्त हृदयात स्थान करून ठेवलेलं आहे, ते म्हणजे कुठलं माहिती का? नर्मदा परिक्रमा. दादा, आज कीर्तनकाराचे लोक पाया पडत नाही, पण नर्मदा परिक्रमा वासी असेल ना तर पायावर वाकल्याशिवाय राहत नाही. कारण कीर्तनकारापेक्षा किती पटीनं तप झालेलं असतं. आणि माझ्या देखत मी अजून नर्मदा परिक्रमा केली नाही, पण जेवढ्याही लोकांचा अनुभव आहे शशिकांत बाबा, प्रत्येकाचा अनुभव एकच आहे की परिक्रमा करत असताना साक्षात नर्मदा मैयाचं दर्शन प्रत्येकाला होतं. कुठे न कुठे, कुठल्या न कुठल्या पद्धतीनं होतं. ती नर्मदा परिक्रमा आहे. महाराज, नद्या भरपूर आहेत, पण 18 पुराणामध्ये फक्त एकाच नदीवर पुराण निर्माण झालं, ते म्हणजे नर्मदा पुराण आहे. आणि नर्मदा परिक्रमाचं महत्व त्या ठिकाणी विशेष त्या ठिकाणी लाभ नर्मदा परिक्रमाचा आहे. विशेष चिंतन त्या ठिकाणी आपल्या संप्रदायामध्ये पुराणामध्ये नर्मदा परिक्रमाचा आलेला आहे. आणि असेच नर्मदा परिक्रमा वासी श्री हरिभक्त परायण तुकाराम बाबा, बरोबर ना? तुकाराम बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपण नर्मदा परिक्रमा आपल्याकडनं होत नाही, देवापर्यंत आपल्याला जाता येत नाही. मग देवापर्यंत आपल्याला जाता येत नाही, पण विचार करा, तोच देव आणि तीच नर्मदा मैया जर आपल्या घरी आली तर चांगलं आहे की वाईट आहे? बोला ना, चांगलं आहे. आणि ती नर्मदा मैया, त्या नर्मदा मैयाचा आशीर्वाद आणि तो भगवान परमात्मा आपल्या प्रत्येकाच्या घरात यावा, विराजमान व्हावा आणि त्याची सेवा आपल्याकडनं नित्य व्हावी या अट्टहासापोटी आमचे हरिभक्त पारायण परमार्थ प्रेमी नर्मदा परिक्रमावासी तुकाराम बाबा यांनी आपल्या सर्वांकरता त्या ठिकाणी नर्मदा नदीतून तयार होणारे, नर्मदा नदीतून तयार होणारे काय म्हणतात याला? हा, काय म्हणतात? नर्मदेश्वर. बरं, नर्मदेश्वर भगवंताचं त्या ठिकाणी आपल्याकरता दर्शन व्हावं याच्याकरता आणलेली ही छोटीशी स्थापना मूर्ती म्हणा, काही म्हणा तुम्ही, तर भगवंताचा प्रसाद आपल्यापर्यंत आलेला आहे. हा फक्त भगवंताचा प्रसाद नाही तर स्वतः भगवान परमात्मा आहे. या भगवंताची पूजा आपल्या देवघरात देवाला ठेवा आणि पूजा करा. तुमच्या मनात असणारी मनोवांछित इच्छा पूर्ण करण्याची ताकद माझ्या या देवामध्ये. आणि ते 100 रुपये, 100 रुपये काहीच किंमत नाही. म्हणजे नर्मदा मैयाच्या दर्शनाकरता जायला सुद्धा 1000-2000 रुपये खर्च करायला लागतात. पण हा काही त्यांचा व्यवसाय नाही, पण एक आत्मिक भाव आहे आणि एक आत्मिक समाधान आहे की लोकांपर्यंत पोहोचावा, लोकांनी त्यांची भक्ती करावी, नर्मदा मैयाचं पूजन आपल्याकडनं व्हावं. नर्मदेश्वर भगवंताची मूर्ती या ठिकाणी आहे. प्रत्येकानं घरी न्या आणि रोज नित्य पूजा करा. मनोवांछित फल देणारी ही भगवंताची मूर्ती आहे. तुमचं जीवनाचं सार्थक आणि कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तरी माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे, आजच्या कीर्तनातून काही न्या नका न्या, पण नर्मदेश्वर भगवंताला नक्की घरी न्या. जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा सर्व गुरुजन, टाळकरी वृंदी, सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांना नतमस्तक होतो आणि सेवा याच ठिकाणी थांबवतो.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानोबा तुकाराम, जय विठ्ठल जय जय चला चला विठ्ठल जय जय काशिंगी लाविले दुरी होतो ते भाते वरी तुम्ही वारे दोन्ही कडे, तुम्ही वारे दोन्ही कडे.
खाली बसा, 10 मिनिटं खाली बसा, कोणी उठू नका. हो बोला, हो बोला.
आज आपल्या या भगवान सिद्धेश्वराच्या दरबारामध्ये सालाबादाप्रमाणे होत असणारा अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह आणि या सप्ताहाच्या निमित्ताने उपक्रम म्हणून काल्याचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. हरिभक्त परायण रामेश्वर महाराज नाशिक यांनी अतिशय भावविभोर होऊन आणि आपल्या मनाला भावेल असं चिंतन या ठिकाणी मांडलं. प्रथमतः एकदा महाराजांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. महाराजांचे वडील गेल्या 25-30 वर्षापासून आपल्याकडे येत होते, ईश्वर महाराज पाळदीकर, आणि त्यांचंही आपल्याला मार्गदर्शन लाभलं. त्यानंतर ज्ञानेश्वर महाराज पाळदीकर आणि रामेश्वर महाराज ही दोन रत्न त्या महाराजांच्या पोटी जन्माला आले आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये
भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य ते या ठिकाणी करत असतात. महाराज, निश्चितपणे तुम्ही आज या ठिकाणी आलात, सिद्धेश्वराच्या चरणी रामेश्वराचं चिंतन झालं, तुम्हाला निश्चितपणे यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशीच तुमची उज्ज्वल कीर्ती घडो. या ठिकाणी आजचे अन्नदान दाते आहेत. बसा ताई, बसा बसा, खाली बसा जरा. ओ खाली बसा, ओ बसा खाली, खाली बसा.
बोलू नका हो, 2 मिनिटं थांबा, खाली बसा.
महाप्रसाद अन्नदाते आहेत कैलासवासी दत्तू बाळा मोरे परिवार यांच्या स्मरणार्थ मोरे वस्ती आघार खुर्द यांच्यातर्फे या ठिकाणी हे अन्नदान आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एवढं मोठं सत्कार आणि त्यांच्याकडून अन्नदान होतंय, त्यासाठी त्यांचं निश्चितपणे मंदिर समितीच्या वतीने तुमच्या वतीने कौतुक. मित्र हो, आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. मी कालही मंत्री साहेबांकडे साकडं घातलं आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी आपण जे बसलेलो आहोत इथे बसायला सुद्धा जागा नसते. 20 ते 25 फूट खोल खड्डे असतात त्याही बाजूला याही बाजूला. आणि त्यावेळेस 8-10 दिवस आधी ही सगळी मंडळी दौलतांना असतील, ही सगळी मंडळी जी असतील, आपले चिंचावडची मंडळी, लहान आगारची मंडळी, आगारचे सर्वजण एकत्र येऊन हे फार मोठं काम करत असतात. बऱ्याच वेळा तर मला दौलतांना या ठिकाणी सर्व सामग्री येऊन उपस्थित राहिलेले असतात. जेव्हा ते सगळं हे करतात त्या ठिकाणी वाळू टाकावी लागते, त्यावेळेस लेवल करावी लागते आणि मग त्यासाठी खर्चही लागतो आणि मनुष्यबळ सुद्धा लागतं. माझी विनंती आहे, हे काम कोणाचं एकट्याचं नाही. जो माणूस करतो म्हणजे त्याला खूप कळतं असं पण नाही, पण त्याची आपल्या सिद्धेश्वराविषयी कळकळ असते. इथे लोक येतील, सप्ताह कशा पद्धतीने भरेल ही संकल्पना त्यांच्या मनात येते. आणि म्हणून एकट्या माणसाचं कोणाचं हे काम नाही, आपलं सर्वांचं काम आहे. जर चारही गावातील आपण सर्व लोक 8-10 दिवस आधी ह्या नियोजनासाठी आलो तर निश्चितपणे या ठिकाणी आगळं वेगळं या ठिकाणी दिसेल. आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे की हा एकच सप्ताह नाही तर तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी येऊन सहकार्य केलं तर मोठ्या प्रमाणात हा उत्सव होईल. तसं साकडं आपण दादासाहेबांना काल घातलं, त्यांनी सांगितलं की तांत्रिकदृष्ट्या सगळं बरोबर करून मी या ठिकाणी माणसं पाठवेल आणि त्या सर्वेनुसार इथं मोठ्या प्रमाणाचं काम होईल. त्यामुळे त्यांचाही आपण आभार व्यक्त करू. या ठिकाणी शशिकांतजी सुरुवात होणारच नाही, उन्हात असतील तर पुढे थांबा थोडस. त्यानंतर महाराष्ट्रातील थोर मृदुंगमणी आमचे मित्र सचिन महाराज यांचा सन्मान त्र्यंबक अण्णांनी करावा अशी मी विनंती करतो. अण्णा चला लवकर. ज्ञानेश्वर महाराज करजगव्हाण यांचा सन्मान चंदू नानांनी करावा. चंदू नाना हो उद्या. थांबा, नाही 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 थांबा हो. आता रे बुका लाग्या.
हो बुका, तुम्हाला बुका 2 मिनिटं थांबा.
हा, काय वर्षभर नियोजन
सप्ताह चालू काय
कार्यक्रम होतो, जेवण तर कायम घेतं. ज्ञानेश्वर महाराजांचा सन्मान चंदुनाना, आदिनाथ महाराज यांचा सन्मान दौलत अण्णांनी करायचा आहे. आदिनाथ महाराज म्हणून लवकर उठत जा घ्या. आदिनाथ महाराजांचा सन्मान दौलत अण्णांनी करायचा आहे. नाशिकहून मृदुंगाचार्य आलेले आहेत अंबादासजी महाराज, त्यांचा सन्मान काशीनाथजींनी करायचा आहे. माऊली चंदुनानांनी करायचा आहे. अंबादासजी महाराजांचा काशीनाथजींनी करायचा आहे. नर्मदेहून जे साधू महाराज आलेले आहेत त्यांचा सन्मान भावडू तात्यांनी करायचा आहे. जागा ठेवा इथं मोकळी बाजू सरकार. नर्मदेहून आलेले आहेत त्यांचा सन्मान भावडू तात्यांनी करायचा आहे. जे निंबा महाराज आहेत आपले, ज्यांना साक्षात्कार झाला की एवढं मोठं ऑपरेशन होऊन ते आता व्यवस्थितपणे आहेत निंबा महाराज, त्यांचा सन्मान पोपट नानांनी करायचा आहे. पोपट नानांनी करायचा आहे. त्यानंतर चला लवकर. यानंतर विशेष उपस्थिती, आज मला आनंद होतो आहे की आज जिल्हा न्यायाधीश सिद्धू साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले, सिद्धेश्वराच्या चरणाशी ते लीन झालेत आणि मी कायम त्यांना बघतो की परमार्थाची फार आवड आहे. एवढा मोठा व्यस्त असताना सुद्धा ते आपल्या या ठिकाणी आले. त्यांचा सन्मान काशीनाथजी आणि विश्वास पवार यांनी करावा, खैरनार यांनी करावा अशी मी विनंती करतो. विश्वास तात्या सन्माननीय हा आहे श्यामांना, चला श्यामांनाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत ते. सिद्धू साहेबांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. यानंतर रामेश्वरजी महाराज ज्यांनी सुंदरसं चिंतन या ठिकाणी मांडलं, आजचे अन्नदाते आहेत दौलत अण्णा मोरे, डॉक्टर वर्धमान दादा आणि सुभाष अण्णा यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे संपूर्ण मोरे परिवाराच्या वतीनं. एकदा जोरदार टाळ्या. मित्र हो, आपल्याकडे अन्नदान करायला मंडळी तयार असते. आता तर डॉक्टरांनी सांगितलं की आम्हाला पुढच्या वर्षाचं पण नारळ द्या, पण आपल्या तिघ गावांचा या ठिकाणी समावेश असतो, म्हणून एक एक वर्षांनी आपला नंबर लागतो, तिसऱ्या वर्षांनी आपला नंबर या ठिकाणी लागत असतो. मागील वर्षी आपल्या आघार गावातील एक परमार्थ प्रेमी कुटुंब वैकुंठवासी दादाजी राजाराम हिरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे चिरंजीव सर्वांना परिचित असलेले भावडू तात्या आणि त्यांचा परिवार यांच्या मार्फत मागच्या वेळी आपल्याला मोठ्या प्रमाणात अन्नदान त्यांनी केलं आणि अशी कायम संकल्पना मना प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी महाराजांना देण्यात येईल. बाकी वस्त्र ते आपल्या हाताने त्या ठिकाणी समर्पित करणार आहेत. आपल्याला सर्वांना सिद्धू साहेबांना ऐकायचं होतं. मी विनंती केली की आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा. अनेक लोकांना न्याय देऊन त्यांनी एक निकोप समाज घडवायचा त्यांचा सतत प्रयत्न असतो. त्यांनी बोलावं अशी माझी इच्छा होती, पण आपल्या या कार्याला त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्या शुभेच्छांचा आपण स्वीकार करूया. जोरदार टाळ्या.
ठरवतील नारळ कोणाला द्यायचं. चिंचावरचा एक नारळ कोणीतरी ग्रामस्थ यावा, पारगण शिवाराचे आपले भक्तगण ते नियोजन करतील, ते नारळ त्यांना देतील. कोणीतरी एक जण पुढे या आणि नारळ घ्यावा. चिंचावरचे पारगण शिवार एक नावर घ्या आणि त्यांच्या हिशोबाने गावाला कोणाला द्यायचं ते द्या.
त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. पुढचं नारळ खैरनार परिवार चिंचावड यांनी घेतलेला आहे. त्यांचंही जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं आहे. या ठिकाणी श्रीफळ त्यांनी स्वीकारलेला आहे.